आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता एक नव्हे तर तीन मोठे निर्णय राज्य शासनाने केंद्र शासनाने आता घेतलेले आहेत. होय शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट पैसे वाटप आम्ही करत आहोत असं स्पष्टपणे आता सरकारने सांगितलंय. जर आता तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल किंवा जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला आता पूर्णपणे पैसे हे मिळून जातील. तुम्हाला कसलीच काळजी व शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा दिलासा देणारा निर्णयच आता राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जाहीर झालेला आहे. तर आता पीक विमा नुकसान भरपाई तसेच आता पीक विमा योजनेचे पैसे बत्तीस हजार, कोणाला सव्वीस हजार व पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे सरकार आता वाटप करणार आहे. आता यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व काय अपडेट बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला मात्र ऑलवरती नक्की टाका. तर चला आता सर्व काय आपण व्यवस्थितपणे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आता तुमच्या जिल्ह्याचं नाव काय आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पीक विमा पीएम किसान योजनेची तुमच्या जिल्ह्याची पण बातमी आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. तर चला सर्व काही बघूयात. तर बघा या ठिकाणी आता सरकारचा निर्णय झाल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. तर बघू शकता सरकारने स्पष्टपणे ते काय सांगितलं आहे. तर बघा पीएम किसान योजना दोन हजार रुपये असा टप्पा जारी केल्याचं देखील स्पष्टपणे बोलण्यात येत आहे. म्हणजेच की आता पीएम किसान योजनेचा पुढील टप्पा हा डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण बोलू शकतो. त्यानंतर इकडे बघा पीक विम्याचे सतरा हजार रुपये आता हे मिळणार असून पंतप्रधान यांची आत्ताची सर्वात मोठी घोषणा बघायला मिळत आहे. आता तब्बल नऊ कोटी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती अठरा हजार कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर केल्याचं सरकारने सांगितलं असून पीएम किसानचे दोन हजार रुपये आता कोणत्या क्षणी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. एवढंच नाही तर तुम्हाला आता डायरेक्ट पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये देखील शंभर टक्के मिळणार आहेत. मात्र यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर हे पैसे सर्वात आधी मिळतील. तुमचं नाव यादीत आहे का नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण की सरकारने आता तसा दिलासा देणारा निर्णय जाहीर केलेला आहे. तर इकडे बघू शकता सरकारच्या माध्यमातून आता जिल्हे तालुके जाहीर करण्यात आलेले असून अठरा जिल्हे व अडुसष्ट तालुके मंजूर केलेले आहेत व या ठिकाणी आता पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणजेच की अठरा जिल्ह्यामध्ये आणि अडुसष्ट तालुक्यामध्ये पूर्णपणे सर्वात आधी पैसे वाटप केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता या तालुक्यांच्या यादीत तुमचा तालुका जिल्हा आहे का ते लक्ष देऊन बघा. जर असेल तर काय होईल, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टोटली पूर्ण पैसे जमा होऊन जातील. तुम्हाला जास्त चिंता काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारने पण आता तसा दिलासा देणारा आनंदाचा मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे सर्व काही सांगण्यात आलेलं आहे. आता आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी शेतकऱ्यांना दोन कामे पण करावी लागणार आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर पीएम किसानचे पैसे येणार नाहीत व पीक विमा नुकसान भरपाईचे पण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत. मग नेमकी आता कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती याच व्हिडिओमध्ये लगेच तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आपण काय करूयात, सर्वात आधी नेमक्या हप्त्याचे पैसे व पीक विम्याचे पैसे कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये व अडुसष्ट तालुक्यांमध्ये सर्वात आधी वाटप होणार आहेत त्यांची यादी बघूयात. आता यादीत तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का लक्ष देऊन बघा. जर असेल तर आता डायरेक्ट तुम्हाला दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे पीक विम्याचे व नुकसान भरपाईचे पैसे नक्की मिळतील व दहा हजार रुपयांचं अनुदान देखील डायरेक्ट बँक खात्यावरती जमा होईल. तर चला हे पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत आता त्यांची यादी आपण बघूयात. तर बघा आता या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला सर्व काही दिसतच आहे. यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका आता या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट पैसे आता सरकार तुमच्या बँक खात्यावरती टाकत आहे. यामध्ये पहिला जिल्हा, दुसरा जिल्हा, तिसरा जिल्हा सर्व काही या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर इथे बघू शकता सरकारने काय सांगितलं आहे, अठरा जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे अधिकाऱ्यांकडे पाठवली. तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचं काम सुरू केलं असून अनुदान दहा हजार रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणत्याही क्षणी आता पीक विमा मंजूर होऊन वाटप सुरू होईल व त्यानंतर काही तासातच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर चला यामध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत, किती तालुके आहेत आता त्यांची तुम्हाला नावे दाखवतो. तर या ठिकाणी बघा सरकारने आता चार विभागातील जिल्हे घेतलेले आहेत, म्हणजेच की चार विभागातील जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे पैसे आता वाटप केले जाणार असून टोटल रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीतून देण्यात येणार आहे. म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे शेतकऱ्यांना डायरेक्ट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून सुरू होत असल्याने सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसू नका, कारण सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी समोर आलेली आहे. तर बघा आता सरकारने डायरेक्ट पैसे मंजूर करता शेतकरी खुश झालेले आहेत. तर इकडे बघा यामध्ये पैसे वाटपाच्या यादीमध्ये आता अठरा जिल्हे व अडुसष्ट तालुके स्पष्टपणे दिसत आहेत. आता यांची तुम्हाला नावं एका मिनिटात वाचून दाखवत आहे. आता या यादीच्या मध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट बँक खात्यात टोटली पैसे आता हे जमा होणार आहेत. तर चला आता तुम्हाला ती यादी दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता यादीमध्ये स्पष्टपणे आपल्याला माहिती दिसतच आहे. या ठिकाणी पहिला जिल्हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील राहणारे असाल तर याही ठिकाणी आता पैसे जमणार आहेत. या ठिकाणी काय होणार आहे, सर्वात आधी पीक विम्याचं वाटप पूर्ण केलं जाईल. त्यानंतर काही शेतकऱ्यांना आता दहा हजार रुपये अनुदान देखील सांगली जिल्ह्यात मंजूर झालेलं असून कोणत्या क्षणी हे टोटल अनुदानाचे पैसे पण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो शेतकऱ्यांना चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा दिलासा देणारा आनंददायी निर्णय राज्य सरकारने आता घेऊन टाकलेला ही एक सर्वात मोठी बातमी आपण म्हणू शकतो. त्यानंतर इकडे बघा सांगली जिल्हा झालं, काही तालुके पण आहेत. जत तालुका, जर या तालुक्यातील राहणारे असाल तर लक्ष द्या, या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून जत तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पीएम किसानचे मंजूर झालेले असून कोणत्याही क्षणी हे तर जमा होतील. आता काळजी करू नका, चोवीस तासात हे पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. यानंतर लगेच तुम्हाला पीक विमा सतरा हजार पाचशे रुपयांचा, तर आता अनुदानाचे दहा हजार रुपये वाटप सुरू झालेले आहेत. बऱ्याच जणांना मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नसतील त्यांना आज उद्यापर्यंत शंभर टक्के मिळतील. तसेच आता यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका कोणता आहे ते देखील आता या ठिकाणी आपण पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्हे तालुके पण जाहीर झालेले आहेत. तर अठरा जिल्ह्यांची यादी आहे, एक दोन जिल्ह्याची नसून अठरा जिल्ह्यात सर्वात आधी सरकार पैसे देत आहे. तर इकडे बघा, आता पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होणार असून पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा एक आहे अहिल्यादेवी नगर. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील राहणारे असाल तर अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई तुम्हाला मंजूर झालेली असून कोणत्या क्षणी ही अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई तुमच्या खात्यावरती जमा होऊन जाईल. तुम्हाला काळजी पण करायची गरज पडणार नाही. सर्वात मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. यानंतर इकडे बघा, दुसरा तालुका देखील एक आहे कर्जत तालुका. कर्जत तालुक्यात देखील पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. आता यादीत जसं तुमचं नाव येईल तसे पैसे तुम्हाला मिळतील. आता इकडे बघा, कर्जत तालुक्याचं नाव आलेलं आहे, म्हणजेच की आता कर्जत तालुक्यामध्ये देखील दहा हजार रुपयांचं अनुदान वाटप सुरू होत आहे. जर आता तुम्ही कर्जत तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात अनुदानाचे हे दहा हजार रुपये जमा होतील. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई पीक विम्याचे जमा होतील. एवढंच नाही तर उर्वरित दोन हजार रुपये जे पीएम किसानचे येणार आहेत हे चोवीस तासानंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून तसा मोठा निर्णय आता आपल्याला पाहायला मिळत आहे. यादीमध्ये बघा, पुढील क्रमांकाचा तालुका आपल्याला बघायला मिळत आहे तो म्हणजे पाथर्डी. आता पाथर्डी तालुक्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं असून पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमवणार आहेत. यामध्ये पाथर्डीमध्ये सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट रक्कम देण्यासाठी आता निधी पण मंजूर केलेला आहे. पाथर्डीमध्ये टोटल पैसे वाटप आम्ही करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यानंतरचा तालुका नेवासा. बघा, आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केलेलं होते, आम्हाला पीक विमा मिळणार का, नुकसान भरपाई मिळणार का, कधी वाटप होणार. मग आता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर इकडे बघा, आता तुम्हाला डायरेक्ट पीक विमा नुकसान भरपाईचे पण पैसे भेटणार आहेत. शक्यतो तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने स्पष्टपणे आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जास्त चिंता करत बसू नका, कसलीच काळजी पण करत बसू नका. तर या ठिकाणी बघा, नेवासा तालुका जाहीर झालेला आहे. नेवासा तालुक्यातील देखील प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे तुमचं काळजी करण्याचं आता कारण नाहीच, पूर्ण पैसे शंभर टक्के आता मिळून जातील. तर चला, पैसे वाटपाच्या यादीमध्ये पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे पाहूया. त्यानंतर पीएम किसानचा हप्ता अजून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात सर्वात आधी मिळणार आहे ते पण बघणार आहोत. तसेच दहा हजार रुपयांचं अनुदान सर्व शेतकऱ्यांना सरकार देणार आहे. मात्र आता तुम्हाला ही दोन कामे करावी लागणार आहेत. मग आता नेमकी कोणती दोन कामं करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे व पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. आता ती माहिती बघण्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजेच की ती जर तुम्ही दोन कामे केले तर सर्व तुम्हाला पैसे भेटतील, अन्यथा तुम्हाला पीएम पीएम किसानचे पण दोन हजार भेटणार नाहीत, पीक विमा अठरा एकोणीस हजाराचा भेटणार नाही, नुकसान भरपाई भेटणार नाही व अनुदान पण तुम्हाला भेटणार नाही. होय शेतकरी मित्रांनो, आता हे सर्व पैसे पाहिजे असतील तर आता तुम्हाला महत्त्वपूर्ण ही दोन कामे करावी लागणार आहे. तर चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची देखील माहिती जाणून घेऊयात. मात्र त्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात एकदा पैसे वाटप होणार आहेत, पुढच्या जिल्ह्यांचे आणि तालुक्यांची एकदा आपण लिस्ट सविस्तर पाहू. तर बघा आता या ठिकाणी पुढील प्रमाणे सर आपल्याला सविस्तरपणे एक लिस्ट पण दिसतच आहे. या ठिकाणी तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठाच दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. या ठिकाणी बघा अठरा जिल्हे अडुसष्ट तालुके मंजूर केलेले आहेत व या ठिकाणी पहिला टप्पा आता सुरू होत असल्याने शेतकरी बांधवांना चांगला दिलासा पण मिळालेला आहे. एक सर्वात मोठी खुशखबर देखील आता शेतकरी बांधवांसाठी समोर येत आहे. तर इकडे बघा आता उर्वरित रक्कम पीक विमा नुकसान भरपाईची सर्व टोटल रक्कम वाटप होणार आहे. पुढील क्रमांकाचे जिल्हे तालुके असून यामध्ये बघा पुढचा जिल्हा बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून तुमच्या बँक खात्यात चोवीस तासानंतर पीएम किसानचे दोन हजार रुपये येणार आहेत. तर बघा पूर्णपणे रक्कम सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार असून प्रत्येक शेतकरी बांधवांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे टाकण्यासाठी आम्ही नियोजन करत आहोत असं सरकारने आता सांगितलं असून बीड जिल्ह्यामध्ये अनुदानाचे दहा हजार रुपये पोहोचलेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना उद्यापर्यंत सर्व काही मिळून जातील. तसेच आता तालुके कोणते आहेत ते पण सांगतो. आता तालुक्यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का लक्ष देऊन बघा. यामध्ये केज तालुका दहा हजार रुपयांचं अनुदान बऱ्याच जणांना भेटलं आहे, ज्यांना मिळालं नसेल त्यांना पण मिळेल. त्यानंतरचा तालुका धारूर तालुका, धारूर तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप होणार आहेत. धारूर तालुक्याचं नाव पण यादीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतरचा तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर इकडे बघू शकता तो तालुका म्हणजेच की शेतकरी मित्रांनो गेवराई तालुका. याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. गेवराई तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. पूर्ण पैसे वाटप आम्ही करत आहोत असं देखील सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे गेवराई तालुक्यातील जे कोणी राहणारे असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता या ठिकाणी पण पैसे जमा होणार आहेत व पीएम किसानचा हप्ता या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटली म्हणजेच की पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. कारण तशी आनंदाची दिलासा देणारी बातमी सरकारकडून आलेली आहे. कारण हे पैसे आता पूर्ण तुमच्या बँक खात्यावरती सरकारने देण्याचं ठरवलेलं आहे. पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट जमा होऊन जाईल. तर चला आता पैसे वाटप होणार आहे. आणखी पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची पण यादी या ठिकाणी आपण बघण्याचं काम करूया. तसेच आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीएम किसानचे दोन हजार, नमोचे दोन हजार रुपये व पीएम किसान योजनेचे झाल्यानंतर जे अनुदानाचे दहा हजार रुपये येणार आहेत ते मिळवण्यासाठी नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत आता त्याच्याबाबतची माहिती तुम्हाला एका मिनिटात सांगत आहे. आता लक्ष देऊन माहिती बघा.
तर बघा या ठिकाणी जर विचार केला तर आता डायरेक्ट पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता सोडण्यात येणार आहेत, म्हणजे डायरेक्ट जमा करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण म्हणू शकतो. तर इकडे बघा आता पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाचे हे सर्व पैसे तर तुम्हाला मिळणारच आहेत. तर आता तुम्हाला नेमकी दोन कामे कोणती करायची, तर सरकारने सांगितलं आधार कार्ड असतं ना, हे आधार कार्ड आपलं कधी पण बँकेशी लिंक राहू द्या, संलग्न राहू द्या, बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. कारण सरकार तिकडून डीबीटीतून पैसे टाकणार आहे, म्हणजे तिकडून पैसे सोडले जास्तीत जास्त दहा मिनिटं कमी जास्त लागलं तर पंधरा वीस मिनिटं लागतील, पण पूर्ण पैसे पंधरा वीस मिनिटात जमा होतील. त्यामुळे हे लव-, लवकर पैसे सरकारला द्यायचे आहेत व लवकर पैसे देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याचं आधार कार्ड, मोबाईल नंबरची लिंक बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे, अन्यथा पैसे मिळण्यास अडथळा होऊ शकतो. तर चला अजून पुढचं कोणतं काम करायचं आहे आता ती पण माहिती आपण जाणून घेऊ. तर इकडे बघा आता महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्हाला काळजी तर करायची गरजच नाही, कारण सरकारचा निर्णय तर पूर्ण जाहीर झालेलाच आहे. तर इकडे बघा आता पुढील प्रमाणे तुम्हाला एक अजून महत्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्यांनी ई केवायसी करायची आहे. बरेच जण असे आहेत की त्यांनी ई केवायसी केलेली नाही, तर आता अर्जंट ई केवायसी करून घ्या, बाकी काही अडचण राहणार नाही. सर्व टोटली पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तसा निर्णय पण आता सरकारने घेतलेला आहे. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी शेतकरी बांधवांसाठी आता समोर आलेली आहे. त्यानंतर आता पैसे वाटप होणारे पुढचे एक जिल्हे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघा पुढील प्रमाणे एक जिल्हा आहे तो म्हणजे या ठिकाणी जाहीर झालेला आहे. बघा यामध्ये आता लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यात पण पैसे भेटणार आहेत व सरकारने सांगितलंय लक्ष असू द्या, तुम्हालाही दोन कामे करावी लागणार आहेत व ती करूनच घ्या असं सरकारने सांगितलं आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ पुढच्या दोन ते तीन तासात येणार आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. धन्यवाद.